माझं गाव माझं शहर.
परांडा शहरात सूर्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजीराव सावंतसाहेब यांच्या हस्ते संपन्न झाले. या उद्घाटनाच्या वेळी या कार्यक्रमास माजी आमदार भाजपा प्रदेश सरचिटणीस सुजितसिंह ठाकूरसाहेब, दत्ता अण्णा साळुंके, डॉक्टर बी वाय यादव, माजी सभापती गौतम लटके, माजी नगराध्यक्ष सुभाषसिंह सद्दीवाल, माजी नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर, संजय गाडवे, माजी जिप उपाध्यक्ष बाळासाहेब हाडोंगरीकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना तानाजी सावंत म्हणाले की सूर्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलसारखे हे चांगले काम परांडा शहरात यापूर्वीच व्हायला पाहिजे होते. पवार उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष रामभाऊ पवार यांनी सुसज्ज हॉस्पिटल चालू केले. या हॉस्पिटलला लवकरच शासकीय योजनांचा लाभ देण्यात येईल, असे आश्वासन डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब. अशा विविध चालू घडामोडी अपडेट माहितीसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझं गाव माझं शहर.